तर अशा वेळेस आमचं हे पॅकेज तुम्हाला फायदेशीर होऊ शकतं का? आम्हाला 1 एकर ठिबक सिंचन करायचं आहे, पण आम्हाला पेप्सी बंडल नको आहे, 1000 मीटरचे बंडल पाहिजे. हा एक प्रश्न आहे. आणि असाच एक प्रश्न अजून गोविंद नावाचे शेतकरी बंधू त्यांनी विचारला आहे, सर कन्फ्युजन दूर करा, हे पेप्सी आहे का ठिबक 11,500मध्ये? रॅटरची थिकनेस किती आहे, नळी कोणती आहे, सर बंडल किती फुटाला आहे, फुटामध्येच सांगा. नमस्कार, मी गिरीश आपलं सर्वांचं स्वागत करतो हिरा ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये. जसे आपणास माहिती आहे की आमचं सर्वात पॉप्युलर जे ड्रीप इरिगेशनचं पॅकेज आहे ते 11,500मध्ये 1 एकर, आणि ह्या 11,500मध्ये आम्ही तुम्हाला एका एकराला 4 फुटाच्या सरीवर लागणारी नळी, ती पण इनलाईन, आणि PVC pipe, filter, take up grommet, joiner, end cap, flush valve, ball valve आणि पाईपाला छिद्र पाडण्याचं ड्रिल हे संपूर्ण सामान देत असतो. तर ह्याच पॅकेजबद्दल भरपूर सारे शेतकरी विविध मार्गांनी वेगवेगळे प्रश्न आम्हाला विचारत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तशाच काही प्रश्नांचे उत्तरं देणार आहे. ही व्हिडिओ महत्त्वपूर्ण का आहे, कारण तुम्हीसुद्धा जर ड्रीप केली असेल किंवा करणार असाल तर तुम्हाला माहीत असेल की तुमच्या गावामध्ये हे जे ड्रीप इरिगेशनचा खर्च आहे हा खूप जास्ती जातो. बरेच लोक सबसिडीमध्ये drip irrigation करण्याचा प्रयत्न करतात तर त्यांना 50,000 रुपये, 60,000 रुपये एकरी खर्च जात असतो. ठीक आहे, सबसिडी भेटेल तुम्हाला, पण आजच्या नियमानुसार आज हा पूर्ण पैसा शेतकऱ्याला भरावा लागतोय. मग नंतर सबसिडी कधीतरी त्याच्या खात्यात जमा होते. मग आज 50-60 हजार रुपये शेतकरी आणेल कुठून? तर अशा वेळेस आमचं हे पॅकेज तुम्हाला फायदेशीर होऊ शकतं का, हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा जो पहिला प्रश्न आहे तो मी तुमच्याकरता घेतोय. नाव तर नाही दिसत इथे. आम्हाला 1 एकर ठिबक सिंचन करायचं आहे, पण आम्हाला पेप्सी बंडल नको आहे, 1000 मीटरचे बंडल पाहिजे. हा एक प्रश्न आहे. आणि असाच एक प्रश्न अजून गोविंद नावाचे शेतकरी बंधू त्यांनी विचारला आहे, सर कन्फ्युजन दूर करा, हे पेप्सी आहे का ठिबक 11,500मध्ये? तर बघा, आता पेप्सी drip irrigation याची भरपूर वेगवेगळ्या पद्धतीची व्याख्या करता येते, पण आम्ही एक सोपीशी व्याख्या तुमच्याकरता केली आहे की पूर्वी जे आपण पेप्सी कोरा वगैरे खायचो, 1-1 रुपयाचा यायचा की जिच्यात काही कधी दुधाचं किंवा कधी पाण्याचं सरबत भरलेलं राहायचं आणि आपण ते खायचो, तर त्याची जी पन्नी असते ना, तशी लांबची लांब पन्नी जी येते त्याला आम्ही पेप्सी म्हणतो. तर त्या पेप्सीमध्ये आणि ह्या ड्रीप इरिगेशनमध्ये काय फरक आहे, तर आम्ही जे तुम्हाला 11,500 रुपयामध्ये drip irrigation देतो ना, त्याच्यामध्ये ड्रिपर लावलेलं आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक झाडाला जसं आम्ही सांगितलं की बाबा तासाला 2 लिटर किंवा तासाला 4 लिटर रच पाणी पडेल, पण ह्या पेप्सीमध्ये काय होतं की नुसतं असं छिद्र पाडलेलं असतं. बऱ्याच वेळा ते छिद्र कंपनीवाले पाडून देतात, बऱ्याच वेळा ते शेतकरी बंधू पाडतात. तर त्या तिथे ड्रिपर नसल्यामुळे काय होतं की नुसतं छिद्र पाडलंय तर तिथून अशी चिरकांडी उडते. तुम्ही बऱ्याच वेळा रेनपाईपचे व्हिडिओ बघितले असतील तर रेनपाईपमध्ये कसं चिरकांडी उडते तशी चिरकांडी ह्या पेप्सीमधून उडते. तर याला आम्ही प्रीपंच पेप्सी म्हणतो. आणि दुसरा महत्त्वाचा फरक काय की ही जी प्रीपंच पेप्सी आहे ना, याची जी थिकनेस आहे ही 150 मायक्रॉनमध्ये येते, म्हणजे ही mm मध्ये सुद्धा नाही आहे. आणि आम्ही आमची जी 11,500मध्ये जे फ्लॅट इनलाईन देतो, जसं मी सांगितलं त्यात ड्रिपर असतं मधून, तर याची थिकनेस 0.25 mm येते. म्हणजे इथे सुद्धा फरक आहे की ती फार पातळ असते आणि ही एक व्यवस्थित असते. तर तुम्ही कन्फ्यूज होऊ नका, आम्ही प्रीपंच पेप्सीसुद्धा विकतो. ही जी प्रीपंच पेप्सी आहे ना, याचं एकरी बजेट 7-8 हजार रुपयात होऊन जातं आणि याला 11,500 रुपये लागतात. अजून महत्त्वाचा फरक काय की याच्यामध्ये पाण्याचं नियोजन नसतं, ड्रिपर नसतं ना, तर तुम्ही याची लांबी 100-150 फुटापेक्षा जास्ती टाकू नाही शकत, कारण तुम्ही जशी लांबी वाढवाल तसं प्रेशर पुढे जाणार नाही, पुढचे जे छिद्र आहे पाईपाजवळचे तिथून चिरकांडी जास्ती जोरात येईल. तर याच्यामध्ये लांबीचं लिमिटेशन असतं. याच्यामध्ये तुम्ही जशी साधारण ठिबक वापरतात 200-250 फुटापर्यंत तसं एक समान पाणी पडतं. तर मला वाटतं की शेतकरी बंधूंचं इथे जे कन्फ्युजन आहे की ही पेप्सी नाही आहे, हे जसं त्या शेतकरी बंधूंनी विचारलं होतं की 1000 मीटरचं बंडर येतं का, हो हे 1000 मीटरचंच बंडर येतं. तर प्रीपंच पेप्सी ही एक वेगळा प्रकार आहे. तुम्हाला जर कोणी शेतकरी की बिलकुलच पैसे नाही आहे किंवा तात्पुरतं स्वरूपामध्ये ड्रीप करायचं आहे, पुढच्या हंगामात आपल्याला त्याचा उपयोग घेता येईल का नाही घेता येईल हे माहिती नाही आहे, तर त्या शेतकऱ्यांनी प्रीपंच करावं. आमच्याकडे ते सुद्धा उपलब्ध आहे. त्याचं बजेट जातं 7-8 हजार रुपये एकर. आणि हे जे 11,500चं बजेट आहे याच्यामध्ये जसं मी सांगितलं 0.25 mm थिकनेस असणारी, मध्ये ड्रिपर असणारी, 1 फूट, 1.25 फूट, 1.5 फूट, 2 फूट जे माप तुम्हाला पाहिजे ते माप, 2 लिटर आणि 4 लिटरमध्ये डिस्चार्ज असणारी ड्रीप उपलब्ध आहे. आता ह्याच पॅकेजमध्ये पुढचा प्रश्न जो विचारला जातो, रॅटरची थिकनेस किती आहे, नळी कोणती आहे, सर बंडर किती फुटाला आहे, फुटामध्येच सांगा. तर बघा ह्या जे रॅटर आहे याची थिकनेस मी सांगितली की 0.25 mm आहे. तर नळी डायमीटर आता 11,500मध्ये 16 mm पण येतो आणि समजा तुम्हाला 20 mm पाहिजे, 12 mm पाहिजे तर ते सुद्धा उपलब्ध होतं, त्याचं पॅकेज कमी जास्त होईल.
ड्रिपरमधील अंतर आम्ही तुम्हाला ह्या पॅकेजमध्ये 1.25 फूट, 1.5 फूट आणि 2 फूट देऊ. समजा तुम्हाला 1 फूट पाहिजे तर फक्त पूर्ण 11,500च्या जागी 11,800 रुपयाचं पॅकेज होईल. फार काही मोठा फरक पडणार नाही आणि ते सुद्धा तुम्हाला भेटेल. आता समजा कोणी शेतकरी अशी आहे की नाही बाबा आम्हाला याच्यापेक्षा थोडं वरचं पॅकेज पाहिजे, तर ही जी 0.25 mmची थिकनेस आहे ना, जर तुम्ही याच्याऐवजी 0.4 mm घेतली म्हणजे जवळपास डबल थिकनेस होईल, तर त्याही पॅकेजमध्ये जास्तीत जास्त 1500 ते 1800 रुपयाचा, 2000 रुपयाचा फरक पडतो आणि तुम्हाला तेही पॅकेज 13-14 हजार रुपयामध्ये भेटून जातं. त्याही पॅकेजमध्ये सर्व पाईप, फ्लश वाल, फिल्टर, लोखंडी फिल्टर दिलेलं असतं, सर्व सामान भेटेल एका एकराला लागणारा वस्तू. तर समजा तुम्हाला अपग्रेड करायचं आहे तरी असा काही खूप मोठा फरक नाही पडत आणि 0.4 mmची थिकनेस म्हणजे ही एक चांगली थिकनेस आहे. कोणी शेतकऱ्याला ते अपडेट करायचं आहे तर ते करू शकतात. कोणत्या प्रकारची ड्रीप आहे तर याच्यात फ्लॅट ड्रिपर वापरलं आहे, इथे दाखवलं आहे बघा आम्ही. तर हे फ्लॅट ड्रिपर वापरलेलं आहे. 2 रस्ते असतात, 2 छिद्र असतात, 4 रस्ते असतात, तिच्यावर शेवाळं प्रतिबंधक कोटिंग केलेलं असतं. याच्यामध्ये टर्बो ड्रिपरच आम्ही वापरलं आहे. लॅमिनार ड्रिपर आणि टर्बो ड्रिपर याच्यातला फरक मी भरपूर व्हिडिओमध्ये सांगितला आहे. तर याच्यामध्ये पट्टी ड्रिपरच आम्ही वापरलेला आहे आणि ही पट्टी ड्रिपरची नळी येते. किती लांबी असते तर 1000 मीटर, त्यांनी फुटात विचारलं आहे तर बघा 3.28 फूट म्हणजे 1 मीटर होतं, म्हणजे 1000 मीटरला जर तुम्ही 3.28ने गुणाकार केला तर 3280 फूट नळी या एका बंडलमध्ये येते. आता ही जी सर्व माहिती मी तुम्हाला दिली, तर जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला एक प्रश्न विचारला होता की बा तुम्हाला सबसिडीपेक्षा ही फायदेशीर ठरू शकते का, तर याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्या. आणि असेच काही प्रश्न जर तुमचे असतील अजून तर तुम्ही ते पण विचारा कमेंटमध्ये, किंवा आमच्या कॉल सेंटरला सकाळी 8 ते संध्याकाळी 6च्या दरम्यान तुम्ही फोन करू शकतात. त्यांच्याकडनं पूर्ण ड्रॉइंग काढून घेऊ शकतात, त्यांच्याकडनं कोटेशन काढू शकतात, त्यांच्याकडनं तुमच्या मनात जरी तुम्ही कुठल्या कंपनीची ठिबक केली आहे आणि काही डाऊट आहे तेही डाऊट तुम्ही क्लिअर करू शकतात. तर ह्यासोबत ही व्हिडिओ मी संपवतो. धन्यवाद.